कन्ना चौक इथं सकल हिंदू समाज तसंच एम्प्लॉयमेंट चौक इथं ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि बेडरपूल इथं लोधी समाजाच्या वतीनं वराह जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी बोलताना ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी वराहस्वामी यांनी अधर्माचा नाश करून पृथ्वीतलावर धर्माची पूर्णता स्थापना केली असं सांगितलं.
विष्णू देवताचे 10 अवतारपैकी तिसरा अवतार वराहस्वामी यांचा जयंती पार पडली. अधर्म नष्ट करून या पृथ्वी तलावर अवत्ती मागली होती.
या प्रसंगी उपस्थित सुधीर बहिरवाडे यांनी इथून पुढे दरवर्षी वराह जयंती साजरी करण्यात येईल असं सांगितलं. याप्रसंगी संजय सिंग कैयावाले, प्रमोद विंचुरे, प्रशांत पवार, सूरज भोसले, सिद्धेश्वर पाटील, सुमित मनसावाले, नवनाथ शिवसिंगवाले, रवी कैयावाले, घनश्याम शिवसिंगवाले, अर्जुन सिंग शिवसिंगवाले, विकी दिल्लीवाले, सनी मनसावाले, देवीदास कैयावाले, प्रशांत चारमगोळ, श्रीकांत गिड्डे, हर्ष माने यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.